नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो राऊरी येथे आज गावराग कांद्याला एक हजार रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे राऊरी येथे गावराग कांद्याचे एकूण सोळा हजार आठशे एक्केचाळीस कांदा गोण्यांची एक आज आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार दोनशे पाच पास रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे पाच रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज दोन हजार रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जे किसान